हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही साईज्ञाला बनवणार आहे देवी आणि तिचा makeup करायला सुरुवात केली मी. मग घातल्या तिला बांगड्या. छान असं आवरू देते ती, त्रास देत नाही, थोडंसं त्रास देते पण तिला ती पण खूप खुश आहे. तिला आज वेगळा लुक भे भेटणार आहे त्याच्यामुळं खूप मस्त ती हे खूप हॅपी होणार होती ती. बघा, हे बघा कसं दाखवते सुंदर सुंदर बांगड्या. आणि मी तिला makeup करायचं सामान बघत होते तर ते स्वतःच लिपस्टिक लावत बसली होती. आता साडी घालून घेते तिला. थोडंसं हातावरचा कलर फेंट झाला होता म्हणून पुन्हा त्याला थोडंसं डार्क करून घेतला, कुंकानी कलर केला, हाताला मेहंदीसारखं बनवलं. किती छान बसते, सर्व makeup करून घेते व्यवस्थित, आगाऊपणा करत नाही तेवढा आज जास्त. खूप उत्साहात होती, मस्त makeup करू दिला तिने. नंतर तिला हार वगैरे घालून घेतला गळ्यामध्ये, ज्वेलरी सर्व आवरली घातली. तिला makeup मध्ये फक्त लिपस्टिक आणि आयलायनर ह्या दोनच गोष्टी खूप आवडतात, तिच्या आवडीच्याच आहेत. तिला लिपस्टिक दिसली की ती लावून स्वतःच स्वतः लावून घेते कधी पण, तिला makeup आवडतो. आणि ह्या केसाळीसाठी ती दोन दिवसापासून लावून लावून ट्राय करत होती. काढ झोपताना पण ती काढायची नाही, असंच एकदा ट्राय केलं तर ती रात्रभर तसंच ठेवली होती केसाळी. आणि अशा प्रकारे केस वगैरे बनवून झाले, नातनी पण घातली, त्रिशूळ घेऊन रेडीच होती.
आणि दादा बाहेर गेला असल्यामुळे दादाला ओरडून आवाज देत होती, दादा ये माझा लुक बघ. किती खुश झालं दादाला असं सरप्राईज देऊन. आणि मग मी तिचा हळदीने असा मळवट भरून घेतला आणि परत थोडंसं डार्क केलं कुंकाने. आणि आता तिची पूजा करायची होती, त्याच्यामुळे मी आरतीचं ताट वगैरे असं ओवाळायला, तिला खायला खीर बनवलेली होती, ताट बनवून घेतलं. केस तर गोल गोलच फिरवते मॅडम. आणि मग मी तिचे पाय धुतले, हळदी कुंकू लावून तिची पायावर फूल वगैरे ठेवून तिची पूजा केली. असं दर्शन वगैरे झालं. आणि आशीर्वाद तर द्यायला मॅडमचा हात वरच आहे. माझी दुर्गा खूप क्यूट दिसत होती, खूप सुंदर लुक आलेला तिचा. तिला असं ओवाळलं आणि तिला खीर खाऊ घातली जरासं. मग तिच्या पप्पांनी पण तिची पूजा केली. तिला अशा गोष्टी खूप आवडतात, खूप उत्साहात असते ती. आशीर्वाद दिला पप्पाला पण भरभरून आशीर्वाद दिला. आणि असा होता तिचा फायनल लुक. खूप छान, खूप सुंदर दिसत होती, एकच नंबर. तुम्हाला कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा. बाय.